हलवा वाढता वाढता पनीरच्या भाजीत हलवा.
माझ्या बाबतीत गडबड करतायत यार.
सूचना चाललंय स्वयंपाकाला की काहीतरी कमी आहे, त्याच्यात टाकून दे म्हणून चाललंय. अपने खजिने में ऐसा कौन सी साडी बाहर आने वाली है? चला अगं मी म्हटलं तू म्हणशील थांबली का Kajal? हा लग्न लागलं, चला वाघरी.
हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहे हळदीला.
हळदीला.
बाबा काकांच्या घरासमोर हळद आहे, तिथे आम्हालाही बोलवलंय. आई आम्ही दोघं जाऊन येतोय.
सो आम्ही दोघं जण तयार आहोत आणि आमचा छटाकही तयार आहे.
हे बघा, काय खातोय तू?
हाय करून द्या.
हाय कर, हाय कर, हाय हाय हाय. अच्छा नाही, चला.
चला. बंडू आमचा ड्रेस घालून तयार आहे, शूज घालून तयार आहे. चला आप्पा, काढा गाडी पटकन.
बाय करणार आहे.
बाय करून दे. तोंडात भरलंय, भरलं किती आहे तोंडात.
वरती वरती.
आजी आजोबाला बाय करून दे पटकन. वर बघ कुठे करून दे, बाय करून दे. तू करून दे. हा येतो म्हणा, मी येतो. <laughs> आम्ही बरोबर अगदी वेळेवर आलेलो आहोत. या वंदना काकू बसल्या आहे आणि इथेच कुठेतरी आमच्या मोठ्या काकू दिसतात. आणि चाललाय आता हळदीचा कार्यक्रम. गर्दी वगैरे भरपूर आहे. आमच्या बाबांच्या घरासमोरच आहे, त्यामुळे कार्यक्रम ओवाळणीचा चाललाय. शेवटी मी घरी येऊन गेले आमच्या. येऊन बाहेर बसली आहे. काकू म्हणे मी जरा दिवा लावून आलीच आणि बाबांवगैरे पण जेवायला तिथे जातीलच, आम्ही पण आहोत. आता अजून त्यांच्याकडे ओवाळणी चाललेली. ओवाळणी म्हणजे काय, हळद लावायची आणि नवरीच्या डोक्यावरून काहीतरी पैसे ओवायचे आणि तिच्या हातात द्यायचे वाटतं, असं असतं. मग पुढे त्याचं काय होतं इतकं मला जास्त माहीत नाहीये. शंभूराजे आणि पप्पा त्याचे आणि काका तिघ जण तिथेच बसले, आम्ही इथेच बसतो म्हणे. चांगला शंभू खेळतोय, रमला येतं. स्वयंपाकाचं काम चाललेलं आहे आणि इकडे आता सगळ्या बायका वगैरे सगळेजण जेवायला बसून गेले. चला आता आम्ही बसलेलो आहोत. काकू पण बसले आहे, मी पण बसले. ताटं वाढायचं काम चाललं आहे. आणि हा शंभूच्या आप्पाने शेवटी शंभूला मोबाईल देऊन दिलाय आणि शंभूच्या आप्पाही बसलाय आता जेवायला. आमच्या पानात अजून मोहनताळ आणि कांदा, लिंबू, पापड चालेल, भाजी भात वगैरे सगळं बाकी आहे. त्यांच्याही पानात सगळं येऊन गेलेलं आहे. त्यामुळे बघा हा शंभूराजे पापड खातोय आणि आप्पाचं चालू झालंय जेवण. हे बा सूचना चाललंय स्वयंपाकाला की काहीतरी कमी आहे त्याच्यात टाकून दे म्हणून चाललंय. <laughs> चला आता जेवायला बसूयात. आमटी, पातोड्यांची भाजी, भात, पोळी आलेलं आहे आपल्याला सगळं अन्न. बसा काकू. लिंबू पिते, तिखट असू शकते भाजी आणि मला कांद्यावरही आवडतं नेहमी. चला जेवायला.
शंभू चल.
मोबाईल आलाय आमच्या जवळ.
शंभू बाय, आम्ही चाललोय, चला.
बाय करून दे बेटा, बाय.
चला काकू.
बाय करून दे.
या उद्या लग्नाला भेटू मग.
हे बघा बघा.
हो झालं, छान होतं. आता इथे फोटो सेशन चालले, मागच्या साईडला जेवणाचं चाललेलं आहे आणि शंभूराजे आमचे गेले पुढे पप्पा बरोबर. पापड खाल्ला तू? पापड असे पापड खाल्ला, अजून का खाल्लं? गोडाऊ खाल्ला का? का रे बंड्या, गोडाऊ खाल्ला? थांब पप्पाले. चला बसा. हो पुढे कुठे बसणार आहे? पुढे म्हणताय पप्पा, बसा. चला, शूज मी हातात घेते आणि मी बसते. शी असं खाल्लं. इकडे बघ, इकडे बघ. शंभू तू काय खाल्लं तिथे? शंभू तिथे तू पेढा खाल्ला का? हा कशा होता? अजून पापड खाल्ला का? आणि तू कोणाजवळ बसला होता जेवायला? तू कोणाजवळ जेवायला बसला होता? ए गुंडू. चला आम्ही घरी आलेलो आहोत. जेवण छान झालं, छान पातोड्यांची भाजी पोळी मस्त होती, तिखट नव्हती आणि त्यामुळे ती छान होती. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला आज न्हायचं होतं, न्हावून घेतलेलं आहे आणि काल ज्या ठिकाणी आम्ही हळदीला गेलो होतो आज त्यांच्याकडचं लग्न आहे, सो आता तिथे जायचंय. काय असतं ना, भरपूर साड्या असल्या की प्रश्न पडतो कुठली साडी नेसावी असा प्रश्न पडत असतो. त्यामुळे आता कपाट उघडायचंय आणि बघायचंय की आत्ता आपण नेमकी कुठली साडी नेसावी. आप्पा तर म्हणे मी तर 5 मिनिटात तयार होईल, तूच टाइमपास करणार आहे. त्यामुळे मी पटकन वर आली आहे आणि बघूयात आता नेमकी आज अपने खजिने में से कौन सी साड़ी बाहर आने वाली है. चलो झाले का तयार? गाडी घेतली आहे, गाडीला आहे चाबी. येतो आम्ही लग्नाला जाऊन. शंभू आजी आजोबा घरी आहे. आता आमच्याकडे आज इतकं काही ऊन नाही आहे, पण ऊन जाणवतच. केस मोकळे होते त्यामुळे बांधून घेतले, हवेने त्रास होईल. या सगळ्या गाई आमच्या जास्वंदीला जगूच देत नाही. हट का बरं खाता का तुम्ही? चला बापुढे.
हो हो.
चला आलेलो आहोत. मोठं ग्राउंड आहे इथे, त्यांनी मंडप वगैरे टाकून इथे लग्न केलेलं आहे. चला का भाई?
चलो चलो.
आणि आज आमच्या आई पप्पांच्या लग्नाला 33 वर्ष पूर्ण झालेले आहेत.
33 इयर्स.
कंप्लीट, 34व्या वर्षात पदार्पण. सो तो अॅनिव्हर्सरीचा व्लॉग आपला सेपरेट येणार आहे. गणपती बाप्पा मोरया.
आता आल्या आल्या आम्ही दोघं जण बसतोय जेवायला, कारण नवरदेव नवरी काही आलेले नाही. आमच्या काकूच्या गल्लीतले सगळे लोक इथे बसलेले. हा मग जेवा ना तुम्ही आरामात जेवा जेवा जेवा. नाही नाही म्हणून आली मी. हो दिसल्यात नाही तुम्ही तेव्हा. हा? कुठे येणार होती मग? हा नाही, आम्ही नुकतंच निघालो ना. वंदना काकूंनी फोन नाही, तो तिथे म्हणे तिथे जागा आहे, तिथे बसू आपण. जेवण वाढणं सुरू झालं आहे. पनीरची भाजी, वांगे आणि गुल्लू वाढलाय. गुल्लू आप्पाला दोन वाढलाय.
का वाढले दोन त्याने मला?
तुला गरज आहे गोड बोलण्याची म्हणून.
नाही, हा गुलाबजाम घरंगळत या वांग्याला टच झाला.
<laughs>
अरे अरे म्हटलं वांग्याला टच झाला म्हणून दुसरा घ्या म्हणे, टेन्शन घेऊ नका.
चलो जाऊ द्या. शिरा आलेला आहे, हलवा, मुगाच्या डाळीचा हलवा. आणि आता जेवणाचं वाढायचं काम चाललेलं आहे.
करून आले मला कळत नाही.
काय झालं? लोकांना वाटतं तू कमी जेवावं म्हणून हे बा गडबड बा. हलवा वाढता वाढता पनीरच्या भाजीत हलवा.
पनीरच्या भाजीचा माझ्या बाबतीत गडबड करता येते आज.
भैया थोडाही परस नावे रस आपण सरळ नाही म्हणून दिला. चक्कर. आता बसूया जेवायला. मी सगळं आपल्या ताटात घेऊन घेते, असं बाहेर ठेवून मला काही जेवता यायचं नाही. घेऊन घे ताटात भरून घे सगळं.
शिरा आणि पनीरची भाजी एकत्र मस्त लागते.
तर तुला पनीर बटर मसाल्याची आठवण आली का? थोडा स्वीट होता है ना वो. <laughs> चलो ठीक आहे, चला या जेवायला.
सर्वांनी त्या ठिकाणी अक्षदा वाटायच्या आहेत. पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा सला देवा कंठेच मुक्तावली गोप श्री परिवेष्टितो विजयते. लक्ष्मीनारायण शुभचिंतन शुभलग्न. आलेल्या पाहुण्यांनी जेवण केल्याशिवाय जाऊ नये. आलेल्या.
झालं लग्न लागलं. हा चला. अगं मी म्हटलं तू म्हणशील थांबली का Kajal? हा लग्न लागलं, चला वा घरी. <laughs> वंदना काकूने रुमाल काढला, बांधून घेतला. चला चला, मी गाडीतच ठेवलाय. चला बघा कशा पटापट पटापट खुर्च्या रिकामे होऊन गेल्या की झालं लग्न लागलं. चला हो बागो हो चला.
शंभू वाट पाहशील आपला.
नाही म्हटलं तरी ऊन हे आहेच. रिटर्नचा आहे, दिलेला आहे. काय म्हणतो?
ऊन कडक आहे. कभी तो पधारो जलगाव में.
कुछ दिन पधारो जलगाव में, कभी तो नाही. मी काय झालं, जेवून घेतलेलं होतं, पटकन जेवलो, त्यामुळे नवरदेव आला. मग कुठे आहे आपा, काय आहे? इकडे तिकडे मला कॅमेरा हलवावा लागतोय ना. आता आम्ही खरं म्हणजे इथे उभं राहून वाट पाहतोय काकू लोकांची, तर तिघ जण मध्ये आहेत. तर आम्ही जेवून घेतलं, तर जेवायला झालंच आमचं आणि नुकताच नवरदेव आलेला होता, मग लग्न लावून दिलं. म्हटलं चलो आता घर जाएंगे.
काकूने डोक्याला लावले. अरुणा काकूचं डोकं दाखवून दे.
अरुणा काकू पहा आमच्या.
झूम कर, झूम.
केलंय. त्या कधीच रुमाल बांधत नाही. घरी जाई जाईपर्यंत जेवण पचेल तुमचं. हो, बाय बाय.
संध्याकाळी भूक लागली पाहिजे.
हो, बरं, घरी जाऊन जेवून घ्या मग.
थोडंसं खाल्लं आम्ही, थोडंसं.
घाई घाईत जात नाही मग.
नाही, घाई घेत नाही.
चालेल, बाय बाय. चलो बाई, आणा माझा रुमाल मला द्या. Thank you. हे ठेव ना गाडीतलं. सो गाईज, हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.